पासून तिने अन्न खाल्लं नाही. तुला दवाखान्यात घेऊन गेल्यापासून हाय अशी ती.
तुम्ही खरं बसा काय नाही, काय नाही, मला काय झालं नाही.
काय झालं नाही तीच मी बी तुला सांगतोय ग. तुझं मी म्हणतोय या ताईनी टेन्शन घेतलंय घेतलंय कसं सांगा. यांच्या डोक्यात काय आहे? आता डॉक्टरांना सांगा येतंय आमच्या दारात कुणी लिंबू टाकलं तेव्हापासून हिचं डोकं दुखायला लागलं. हा, तुला कितीदा सांगायचं तू कशाला भेट जाऊन तुझ्या संग मी आहे म्हणून. हा, मी एवढं धाडस करतोय, धाडस दाखवतोय, मग तुला धाडस दाखवाय काय होतंय?
काय झालं?
काय झालं? मी दवाखान्यात गेलो, सगळं तुझं तिन्ही तिन्ही रिपोर्ट नॉर्मल आले ना. तुझ्या पेशी कमी झाले ते त्यामुळे तुला चक्कर मारतय ना. तुझ्या साखर चेक केली, साखर वाढली नाही, रक्त लघवी चेक केली, कुठलाही दोष नाही ना, का वेळ नाही. उग बिना कामाचं मग तू टेन्शन कशा बाई घेते सांग मला.
कशाच नाही टेन्शन.
कशाच नाही म्हणजे उठलंय तुझ्या ध्यानात ती लिंबू लिंबू लिंबू. काय करायचंय लिंबू? हा, सारखं लिंबू सारखं लिंबू डोक्यात तो चेर घालून बसलीस. काढून टाक जरा. दोन लेकरं आहे ती लेकरांकडे तर बघ. कुठपर्यंत तू अशी करणार आहे सारखं एकच ती डोक्यात घेऊन घेऊन? तुझं पण डोकं बधीर व्हायचं आणि तू दुसऱ्याचं बधीर करायचं.
काय नाही, ओरडू नका.
वरडत नाही मी तुला सांगतोय, तू भिवू नको. अगं तुझ्या संग मी हाय, पोर हाय, ती एक सोडून तिघ तिघ आहे, मग तुला कशाचं भ्याय आहे नेमकं?
डोकं दुखतंय का मम्मी?
हा.
मग काय आवाज इतका बारीक कसा बसलाय काय तुझं? हा, अरे मम्मी, काय झालंय?
आणल्यापासून लेकर तुझ्या संग बोलते, तू लेकरासनी पहिल्यासारखी नीट बोललं नाही. सकाळपासून तिने अन्न खाल्लं नाही. तुला दवाखान्यात घेऊन गेल्यापासून हाय अशी ती. नेमकं काय करू तर काय करू सांग. वैताग घेऊन गेला ही जीवाला.
काय नाही हो, तुम्ही खरं बसा. काय नाही, काय नाही, मला काय झालं नाही.
काय झालं नाही तीच मी बी तुला सांगतोय ग. तुझं रिपोर्ट सगळं नॉर्मल आले तर म्हणल्यावर तू डॉक्टर बी म्हणतोय या ताईनी टेन्शन घेतलंय घेतलंय कसं सांगा. यांच्या डोक्यात काय आहे? आता डॉक्टरांना सांगा येतंय आमच्या दारात कुणी लिंबू टाकलं तेव्हापासून हिचं डोकं दुखायला लागलं.
हा?
नाही तसं काय वा, त्याचं नाही मी टेन्शन घेतलं तुम्ही.
त्याचं नाही टेन्शन घेतलं, मग तू अशी का करते मला सांग की तुला चक्कर काय येते? अगं सगळं रिपोर्ट जर तुझं साधं सिम्पल आहे तर बेहण्याजोगं काय नाही, मग तुझं डोकं दुखतं कशानं? डॉक्टरच्या म्हणण्यात एकच येतंय, यांनी डोक्यात भरपूर टेन्शन घेतलेलं आहे. रिपीटेड रिपीटेड बसलं तरी एका ठिकाणी विचार करत तीच तीच ध्यानात येणं. आणि बघितलंय तुझं, त्या दिवशी बी तू तिथं बसली होती स्वयंपाक करताना, तिडे घालून बसली होती एकच विचार करत.
कसं काय करते तुम्हाला माहित नाही.
ती काय माहित नाही कशा पाय करते ती.
हा?
खाली मस वराटते, गुरा आणायची ती तर जाऊ नको काय. तू माझी ताकद आहे, तू जर मला कमजोर पाडलं ना तर मग तुमचं काय खरं नाही.
नाही.
तू म्हणशील तुम्ही असं का म्हणताय काय, पण तुमच्यामुळे मी कमजोर झालो तर तुम्हाला आधार देईन मी नाही परत, तुम्हा सगळ्याला मला आधार द्यावं लागेल.
अहो, काय नाही, आता त्रास होतो, कोण मुदाम करतं का? काय तर वेदना असते त्या, काय तर डोक्याचं असल्यामुळं होतं असं नसतं.
सगळं म्हणणे आहे ग. डोक्यात असतं. मग मी तुला तीच सांगतोय ना, आम्ही तुझी ताकद आहे ती गजन, काय झालं तर आम्हाला बोल की सांग. लेकरं गेले ती खाली गोरा नाही तोपर्यंत तू मला खरं खरं सांग, तुला नेमका त्रास काय होतोय ते?
चला बाहेर त्या तिथं सांगते वाऱ्यात.
हं?
काय या बाहेर मला झालंय का नाही?
नाही, तू चाल ग, हळूहळू फिरली पाहिजे, चालली पाहिजे. मी म्हणत नाही तुला चालू नको. काय सांग मला नेमकं, तू लेकरं नाही ती तोपर्यंत काय झालंय तुला?
मला काय नाही झालं बघ, काय झालं सकाळी कळलं नाही मला. कोण मुदाम करतंय का सांगा?
नाही नाही, मी तुला म्हणत नाही तो मुद्दाम केलंय काय, पण तुझ्यामुळं लेकरं रडायला लागली, ती काळजी करायला लागली, सगळ्याचा म्हणजे खेळ झाले का झाला नुसता. हा?
आपला खेळच केला हो.
ते हो, तू हाय तिथं आली का? <clears throat> तू माझ्या विश्वास ठेव, तुला काय लेकरांना काय देखील होऊ देत नाही. तू ते डोक्यातनं काढ फक्त, तुझ्या डोक्यात हेच आहे. आणि डॉक्टर म्हणते ती बी काही चुकीचं नाही, ती हिने टेन्शन कसे तर घेतले.
टेन्शन घेतलंय म्हणजे
तू मोरचं वाईट विचार करू नको, चांगलं विचार कर. चांगलं विचार करशील तेवढं पदरात चांगलं येईल, वाईट विचार करशील तेवढं मोहर समोर उभा राहतंय, ती वाईटच खचवतंय ती सगळ्याला. म्हणून तुला किती वेळा सांगितलंय, ह्यातनं जी काय आहे ना ती काढून टाक, नीट राहा. सकाळपासून लेकरासनी आण नाही, पण लेकरांनी 5 मिनिटं न उपाशी राहणारी लेकरं तुला म्हणली का मम्मी आम्हाला भूक लागली काय करून दे? हा का त्यांनी स्वतःने हाताने काय केलं आणि खाल्ले? हा आज येताना त्यांना काय खाय आणलं का?
मग विचार कर, तुझ्यावर एवढा जीव आहे म्हणून त्याने तुला कसलाही त्रास दिला नाही का? दिला कशाचा त्रास तुला? मग एवढं सगळं तुला कळत असून तू काय येड्यात शिरती मला एवढं सांग.
नाही हो, मी काय करत, ते होतंय त्रास, मी काय करू आता?
मग तू डोक्यातनं काढ ग. तू ज्या वेळेस ती डोक्यातनं काढशील ना त्यावेळेस तुला बरं वाटेल, बरं वाटेल. मग ही शांत ज्यावेळेस तू झोपशील तेव्हा ही डोक्यातनं तुझ्या ती निघून जाईल ना, तेव्हा तुला एकदम चांगलं वाटणार आहे.
नाही मी त्याचा विचार करत, पण आता तेच तर डोकं दुखतंय त्याला, आता मी तर काय करू? तुम्ही म्हणताय काळजी करते, टकोरीत घेते.
अगं डोकं दुखण्यास तुझ्या कारण एकच आहे ग, कारण तुझ्यासारखं ध्यानात तीच आहे, सारखं तुझ्या ध्यानात ते असल्यामुळंच ती हे होतंय. काय तू जर नाही ती टेन्शन घेतलं तर काय होत नाही.
काय नाही घेत बघा, उगं रिलॅक्स राहा आणि मला पण रिलॅक्स राहून द्या. सारखं सारखं तीच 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 बोलत बसू ना.
अगं बाई आम्ही तुला तेच सांगतोय ग, तू बी रिलॅक्स राहा ना, आम्हाला बी राहू दे. तुझ्यामुळं आज सकाळपासून आमच्या तिघाची काय अवस्था झाली तुला माहित आहे का? आ नुसत्या रानमाळ आम्ही पळालोय, रानमाळ रानात राहायलाय, पण कुणीकडे पळाव, कुणाला बोलवाव, कुणाची मदत घ्यावाव, ही काय सुचना.
पण माझी काय डोकं माझं आणि चक्कर काय कमी नाही बघा. तुम्ही काय जरी म्हणला तर माझं डोकं आणि चक्कर काय कमी नाही. घटी बरोबर वाटतंय आणि लगेचच तसं होतंय, घटी बरोबर वाटतंय आणि लगेचच तसं असं हिंगवल्यागत होतंय. माणूस काय मुदाम करत नाही, त्याला त्रास होतोय. ती काय सारखं सारखं ती डोक्यात घेतलं म्हणून चक्कर येते असं पण नसतं. त्याला काय तर त्रास असतोय, काय सांगते बरं का मी मग.
अगं हाय ग, मी नाही म्हणत नाही, तुला वेदना होते ते त्रास होतोय ती तू सांगते, पण आम्ही तुला तीन तीनदा एकच सांगतोय की तुझ्या डोक्यात काय आहे ते काढून टाक, तू रिलॅक्स राहा, आपल्या स्वामींचं नाव घे, स्वामींचा जप कर, काय काय देखील होत नाही. देवा या पुढे तर आजपर्यंत कोण गेलं नाही.
नाही म्हणा, पण हे असं का होते काय कळना.
मग तू ही डोक्यातनं काढ, एक लिंबू काय करत नाही. आली का अजून? कुठं आली का तू? हा लिंबू कुठं होतं? हा मग तिथंच बसायचं नाही का तू?
काय ती लिंबू तिथं आहे आता. डोकं गरम आहे बघा, बघा डोकं गरम आहे माझं.
काय अगं
आहे हो, लय त्रास होतोय.
तू विचार करू नको काय, आणि कशाचं टेन्शन घेऊ नको, काय देखील होत नाही.